नमस्ते मित्रांनो, बघा आता हे याला म्हणतात रूळ. हे आहे Karbonn रूळ. पूर्ण खराब झालेलं आहे, तुटलेलं आहे, सगळं चीर पडलेलं आहेत. हे बघा सगळं आहे ना, याला MCL लावलं आपण. हे पण MCLच आहे, कंपनीचं MCLच आहे ते पण. असं आपण त्याला मेकअप केलं MCL लावून पूर्णपणे आहे ना. 2 दिवस याला वाळायला ठेवलं. आता कस्टमरचा रिक्वायरमेंट आहे, पण असं करायचं याला नवीन पूर्ण रूळ आहे ना, एक कट काढावं लागेल, डायमिटर 1-2 mm 3 mm इथं काढलेलं आहे बघा. आता पूर्ण नवीन झालं एक बाजू, तरी पण इथं चीर दिसत आहेत सगळे. त्याला काय करता येत नाही, पण मी सांगितलं कस्टमरला नायलॉन चिकटपट्टी भेटतं ते लावायला. इथं चिटकलेलं आहे, इथं धरून बसलेलं आहे. असं म्हणजे रोळ खराब झालं तर आपण असं करून त्याला वापरू शकतो पुन्हा. आत्ता तर मशीन बंद आहे, कशा म्हणजे बेल्ट तुटलेलं, आत्ताच तुटलं ते बेल्ट. आता क्लिप नवीन आणून ना बसवणार, परत चालू करणार. म्हणजे आज काम तरी पूर्ण करून देतो कस्टमरला. या पद्धतीनं म्हणजे करून घेता येतं आपल्याला रोळचं काम.